अहिल्यानगर शहरामध्ये एका रॅली दरम्यान रस्त्यावर काढण्यात आलेल्या रांगोळीवरून निर्माण झालेल्या धार्मिक वादाने शहराचं वातावरण चांगलंच तापलं. या रांगोळीच्या निषेधार्थ शहरातील मुस्लिम समाजाने रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. शहरात धार्मिक तेढ निर्माण करणारी रांगोळी काढणाऱ्यास पोलिसांनी ताब्यातही घेतलं. मात्र तरी देखील मुस्लिम समाजाने रास्ता रोको करत शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. त्यांना रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यासाठी पोलिसांनी आवाहनही केलं. मात्र तरी देखील मुस्लिम समाजाने नगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखून धरल्यानं वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे यावेळी पोलिसांना आपल्या बळाचा वापर करावा लागला. पोलिसांनी लाठीचार्ज करत येथील जमाव पांगवलाय आणि शहराची परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केला. तर याबाबत अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे आणि नागरिकांना आवाहन केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
अ, आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जे क- रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या क- वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती अ, दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना क- तिथून निघून जाण्याचा आपण अ, क- सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू कर द- सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
हे काही व- वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा सी एमचं काही फोन?
अ, यामध्ये क- मी सर्वच समाजाच्या सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे अ, आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये.
फोन कोणाचा रे? बंद करा. ए, फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्या क- या शहरामध्ये शांतता आहे आणि क- म्हणजे क- कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अ, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा क, क, जे क- कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
काही वरिष्ठांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून काही काही फो- फोन वगैरे किंवा?
साधारणतः किती जण ताब्यात?